नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात संत्री, अननस आणि कलिंगडाचं फ्रीज शिवाय एक वर्ष टिकणारं सरबताचं प्रिमिक्स कसं बनवायचं. एकदा जर हे बनवून ठेवलं ना, फक्त दोनच मिनिटात सरबत बनवून तयार होईल. सोपी पद्धत आहे, घरीच बनवलेलं आहे, प्रिझर्वेटिव्ह यामध्ये काहीही नाहीत, फूड कलर नाही. ताज्या ताज्या फळांचं हे प्रिमिक्स जर बनवून ठेवलं तर फक्त गरमीमध्येच काय, पूर्ण वर्षभर पाहिजे त्यावेळी फक्त दोनच मिनिटात सरबत बनवून तयार होईल. ताज्या ताज्या फळांचं हे प्रिमिक्स आहे, त्यामुळे सरबत बनल्यानंतर त्याला फ्लेवरसुद्धा खूप छान येतो. चला तर मग रेसिपी पाहूया. तर इथे मी पाच मीडियम आकाराचे ऑरेंज घेतलेले आहेत. आता या प्रिमिक्ससाठी शक्यतो गोड ऑरेंज वापरायचे, यामुळे काय होईल, प्रिमिक्स बनवण्यासाठी साखरेचं प्रमाणसुद्धा थोडंसं कमी लागेल. दुसरी गोष्ट म्हणजे व्यवस्थित पिकलेली असली तर सरबताला रंगसुद्धा खूप छान येईल. तर हे सगळं आता दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. याची साल काढून घ्यायची आणि याचे काप सेपरेट करून घ्यायचे. आता यामध्ये जर बिया जास्त दिसत असतील तर त्यासुद्धा काढून घेऊ शकता. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे थोडं थोडं घ्यायचं, पाणी न घालता याचा ज्यूस करून घ्यायचा. मिक्सरला दोन ते तीन वेळा फक्त फिरवून घ्यायचं. लक्षात ठेवा, यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तर हे पहा, असा घट्ट घट्ट मस्त याचा ज्यूस बनवून तयार झालेला आहे. आता हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. यातल्या बिया किंवा सालीचे तुकडे राहिले असतील तर ते सुद्धा बाजूला होतील. पीठ चाळायच्या चाळणीने सुद्धा गाळून घेऊ शकता किंवा पुरण वाटायची जी चाळण असते त्याने सुद्धा हे काम होईल. तेही नसेल तर गाळण्याने सुद्धा गाळून घेऊ शकता. चमच्याने थोडं थोडं हलवत हे गाळून घ्यायचं. याचा सगळा अर्क आपल्याला हवा आहे. गाळून घेतल्यानंतर अगदीच मोठे जर तुकडे राहिले असतील पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. त्यामध्येच उरलेले ऑरेंज घ्यायचे, पुन्हा पाणी न घालता दोन ते तीन वेळा फिरवून घ्यायचं. तर हे पहा, अशा पद्धतीने सगळा ज्यूस आपल्याला करून घ्यायचा आहे. कोणत्याही प्रकारचे मोसंबी, संत्री वापरू शकता, फक्त थोडंसं ते गोड असायला हवं. जास्तच आंबट असेल तर सरबताची चवसुद्धा कितीही साखर घातली तरी आंबट बनेल. तर या पद्धतीने सगळ्या ऑरेंजचा ज्यूस करून घेतलेला आहे. तर हे पहा, अजिबात यामध्ये पाणी वापरलेलं नाही. आपल्याला माहितीच आहे मोसंबीमध्ये भरपूर ज्यूस असतो, त्यामुळे पाणी न घालता सुद्धा व्यवस्थित याचा ज्यूस बनवता येतो, अर्कसुद्धा व्यवस्थित निघतो. आता आपल्याला यामध्ये एक लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबू पिळून घेणं खूप महत्त्वाचं आहे, याने दोन फायदे होतील. एक तर ऑरेंजमध्ये जो असा तुरट असा फ्लेवर असतो ना, तो थोडा बॅलन्स होईल. दुसरी गोष्ट म्हणजे यामध्ये साखर ॲड करून आपण हे क्रिस्टलाइज करून घेणार आहे, तर ते सुकण्यासाठी, त्याचे क्रिस्टल्स बनण्यासाठी थोडा यामध्ये लिंबू पिळून घ्यायचा. अर्धा लिंबूसुद्धा वापरू शकता, इथे मी एक लिंबू वापरलेला आहे. लिंबू पिळून घेतल्यानंतर मिक्स करून घेतलं. आता पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा ज्यूस आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर हे पहा, एकाच मापाचे हे दोन कप आहेत, तर बरोबर दोन कप हा ज्यूस भरलेला आहे. त्याच भांड्यामध्ये पुन्हा हा ज्यूस मी काढून घेतला. आता ज्या वाटीने आपण हा ज्यूस मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने बरोबर चार वाटी साखर घ्यायची. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, ऑरेंज जास्तच आंबट असतील तर पाच वाटी साखर घ्यायची.
किंवा ज्यूसची कन्सिस्टन्सी अगदीच पातळ असेल तर पाच ते सहा वाटी साखर वापरली तरीसुद्धा चालेल. साखर जर प्रमाणापेक्षा कमी वापरली तर क्रिस्टलाइज व्हायला खूप दिवस लागतात. तर दोन वाटी ज्यूससाठी त्याच वाटीने चार वाटी साखर वापरलेली आहे. आता ही साखर आपल्याला विरघळवून घ्यायची नाही, थोडीशी मिक्स करून घ्यायची. लगेचच ताटामध्ये हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता जितका पातळ लेअर करून घेता येईल ना तितका करून घ्यायचा. ताटामध्ये हे मिश्रण व्यवस्थित पसरून घ्यायचं. जितका पातळ लेअर असेल ना तितके कमी दिवस हे सुकण्यासाठी लागतात. तर हे पहा, एक ते दीड पळी फक्त हे मिश्रण या ताटामध्ये मी काढून घेतलेलं आहे, पातळ लेअर बनवून घेतला. तर याच पद्धतीने एक ते दोन पळी हे मिश्रण घ्यायचं, एक पातळ लेअर बनवून घ्यायचा. दोन कप ज्यूसचं हे मिश्रण आपण बनवलेलं आहे आणि त्यासाठी मी इथे चार ताटं वापरलेली आहेत. जास्त प्रमाणात जर हे प्रीमिक्स तुम्हाला बनवायचं असेल ना तर घरी मोठी मोठी ताटं असायला हवी, तर कारण छोट्या ताटांमध्ये यापेक्षा जर जाड याचा लेअर बनवून घेतला ना तर चार ते पाच दिवस हे सुकण्यासाठीच लागतात. तर या पद्धतीने चार ताटांमध्ये हे काढून घेतलेलं आहे, पातळ लेअर बनवून घेतलेलं आहे. आता हे उन्हामध्ये ठेवायचं की फॅन खाली ठेवायचं की हे असंच ठेवायचं हे पुढे मी सांगितलेलंच आहे, पण त्या अगोदर दुसरे दोन प्रीमिक्स सुद्धा पाहूयात. तर आता हे कलिंगडाचं प्रीमिक्स कसं बनवायचं ते सुद्धा पाहूयात. तर त्यासाठी कलिंगड स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता या दिवसांमध्ये कलिंगड तर मिळतच आहेत, पण कलिंगड सुद्धा गोड आणि आतून लाल असलेलंच घ्यायचं आहे. आत्ता कलिंगड ह्याला सुरुवात झालेली आहे. हे जे माझ्याकडे कलिंगड आहे ना ते गोड आहे, पण आतला रंग याचा पाहिजे तसा लाल नाही. तुमच्याकडे जर याच्यापेक्षा लाल रंगाचं कलिंगड असेल ना तर आणखी बनणाऱ्या सरबताला रंग सुद्धा खूप छान येईल. तर एका कलिंगडाचे दोन भाग करून घेतले. प्रीमिक्ससाठी फक्त अर्धा भागच मी वापरणार आहे. तर याचे सुरुवातीला काप करून घेतले, मोठे मोठेच काप करून घेतले. यातल्या जेवढ्या निघतील तेवढ्या बिया काढून घ्यायच्या आणि हे पहा साधारण एवढ्या आकारामध्ये हे कट करून घ्यायचं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे थोडं थोडं घ्यायचं, पाणी न घालता हे सुद्धा दोन ते तीन वेळा मिक्सरला फिरवून घ्यायचं. कलिंगडामध्ये सुद्धा पाण्याचं प्रमाण खूप असतं, फक्त दोन वेळा मिक्सरला फिरवून घेतलं ना मस्त याचा ज्यूस बनवून तयार होतो. तर या पद्धतीने सगळ्या कलिंगडाचा ज्यूस करून घेतला, हे सुद्धा आपल्याला गाळून घ्यायचं आहे. यामध्ये सुद्धा काही बिया राहिल्या असतील, छोटे छोटे तुकडे राहिले असतील तर ते सुद्धा बाजूला होतील. तर कलिंगडाचा ज्यूस सुद्धा काढून घेतलेला आहे, याचा सुद्धा पूर्ण अर्क आपल्याला मिळालेला आहे. यामध्ये फक्त अर्धा लिंबू पिळून घ्यायचा. मागे सांगितल्याप्रमाणे थोडा लिंबू वापरणं महत्त्वाचं आहे, कारण यामुळेच याचे पटकन क्रिस्टल्स तयार व्हायला मदत होणार आहे. लिंबू पिळून घेतल्यानंतर चांगलं मिक्स करून घेतलं. आता हा ज्यूस सुद्धा आपल्याला एखाद्या वाटीने मोजूनच घ्यायचा आहे. तर हे पहा, समान मापाच्या दोन कपनी बरोबर दोन कप हा ज्यूस आहे. दोन कप ज्यूस आहे तर चार कप साखर घेतली. आता इथे सुद्धा कलिंगड जर जास्त गोड नसेल तर पाच वाटी साखर वापरू शकता. साखर आपल्याला विरघळून घ्यायची नाही, थोडंसं मिक्स करून घेतलं, ताटामध्ये काढून घ्यायचं. तर फक्त एक ते दीड पळी हे मिश्रण घ्यायचं, पातळ लेअर बनवून घ्यायचा. या पद्धतीने चार ताटांमध्ये हे मी काढून घेतलेलं आहे, पातळ लेअर बनवून घेतलेलं आहे.
अशी मोठी ताटं असतील ना सुकायला सुद्धा वेळ लागत नाही. आता अननसाचं सुद्धा प्रिमिक्स कसं बनवायचं ते पाहूयात. तर छोट्या आकाराचा अननस असतो ना त्याचे काप घेतलेले आहेत. याचे सुद्धा मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे, कट करून घेऊ शकता किंवा हाताने सुद्धा करून घेऊ शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं काढून घ्यायचं, पाणी न घालता दोन ते तीन वेळा मिक्सरला फिरवून घ्यायचं. असा मस्त घट्टसर ज्यूस याचा बनवून तयार होतो. आता अननसाला एवढा चांगला रंग येत नसेल तर थोडीशी किंचितशी यामध्ये हळद सुद्धा वापरू शकता. तशी काही गरज लागत नाही, फक्त रंगासाठी म्हणून थोडीशी मी हळद वापरलेली आहे. नाही वापरलं तरी सुद्धा चालेल, पण मुलांना कसं कलरफुल सरबत खूप आवडतात. तर हे सुद्धा गाळून घेतलं, याचा सुद्धा अर्क काढून घेतला. यामध्ये सुद्धा आपल्याला अर्धा लिंबू पिळून घ्यायचंय. लिंबू पिळून घेतल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं. हा ज्यूस सुद्धा आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर एका कपमध्ये हा ज्यूस मी काढून घेतला, बरोबर एक वाटी हा ज्यूस आहे. त्याच भांड्यामध्ये हा ज्यूस काढून घेतला. एक वाटी ज्यूस घेतलेला आहे, त्यासाठी तीन वाटी साखर वापरायची. आपल्याला माहितीच आहे अननस अगदीच जास्त गोड नसतो, थोडा तरी त्यामध्ये आंबटपणा असतोच, त्यामुळे एकाच तीन हे प्रमाण वापरायचं. एक वाटी जर ज्यूस असेल तर तीन वाटी साखर वापरायची. फक्त हे मिक्स करून घेतलं, लगेचच ताटामध्ये काढून घ्यायचं. माझ्याकडची ताटं संपलेले आहेत, ट्रेमध्ये मी हे काढून घेतलेलं आहे. म्हणूनच सांगितलं जास्त प्रमाणात जर बनवायचं असेल ना तर घरी मोठी ताटं असायला हवीत. तर तीन ताटांमध्ये हे मी काढून घेतलेलं आहे. आता पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे आपल्याला उन्हामध्ये अजिबात ठेवायचं नाही. फॅन खाली ठेवू शकता, जिथे ऊन येत नसेल पण बाहेरचं वारं येत असेल तिथे ठेवू शकता. एखाद्या रूममध्ये हे असंच ठेवून द्यायचं. प्रत्येक दिवशी उलथाण्याच्या साह्याने थोडंसं हे हलवून घ्यायचं, पुन्हा पसरून घ्यायचं, एक लेअर बनवून घ्यायचा. तर हे पहा दुसऱ्या दिवशी सकाळी हे मी तुम्हाला दाखवत आहे. तर हे पहा लगेचच दुसऱ्या दिवशी हे सुकायला सुरुवात झालेली आहे. साखरेचं प्रमाण व्यवस्थित असेल, थोडासा लिंबू पिळून घेतला ना की लगेचच याचे क्रिस्टल्स तयार व्हायला सुरुवात होते. तर हे पहा पुन्हा सगळं हलवून घेतलं, पसरून घेतलं, पुन्हा हे आपल्याला सुकायला ठेवायचे. जितका पातळ लेअर असेल ना सुकायला सुद्धा जास्त तसा वेळ लागत नाही. हलवून घेतल्यानंतर पुन्हा व्यवस्थित पसरून ठेवायचं, एक लेअर बनवून घ्यायचा. आता यामध्ये साखर आहे त्यामुळे मुंग्या तर लागू शकतात. आता गरमीचे सुद्धा दिवस चालू झालेले आहेत, मुंग्या लगेचच निघतात. तर त्यासाठी काय करायचं, एखाद्या प्लेटमध्ये पाणी घ्यायचं, त्या प्लेटमध्ये एखादी पसरट वाटी किंवा मोठं भांडं ठेवलं तरी सुद्धा चालेल आणि त्याच्यावरती ही ताटं ठेवून द्यायची. तर या पद्धतीने घरी मुंग्या जर निघत असतील ना तर हे करू शकता. तर बरोबर तीन दिवसानंतर तुम्ही पाहू शकता हे व्यवस्थित सुकलेलं आहे. या वातावरणामध्ये तीन दिवसांचा वेळ लागलेला आहे. तुमच्या घरी चांगलं व्हेंटिलेशन असेल, जास्तच याचा पातळ लेअर बनवून घेतला असेल तर दोनच दिवसात हे सगळं चांगलं सुकलं जातं. आता हे आपल्याला कितपत सुकवून घ्यायचं आहे, हातामध्ये घेतल्यानंतर अजिबात हाताला चिकटता कामा नये, इतकं आपल्याला हे सुकवून घ्यायचं आहे तरच हे प्रिमिक्स एक वर्ष टिकणार आहे. आता जास्त काही मेहनतीचं काम नाही, थोडं थोडं हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि याची पावडर करून घ्यायची. व्यवस्थित सुकलेलं आहे, पूर्णपणे ड्राय झालेलं आहे.
फक्त दोन वेळा मिक्सरला फिरवलं ना, बारीक अशी पावडर बनून तयार होते. मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन प्रकारची भांडी असतात, त्यातलं जे मीडियम आकाराचं भांडं असतं ना त्यामध्ये करून घ्यायचं, म्हणजे पटकन ही पावडर बनून तयार होईल. हे सगळं मोसंबीचं सरबत प्रिमीक्स करून घेतलं, मोठ्या ताटामध्ये काढून घेतलं. आता ही पावडर लगेचच आपल्याला पॅक करून ठेवायची नाही. यामध्ये अजून एक गोष्ट आपल्याला ॲड करायची आहे. तर सुरुवातीला या सगळ्यांची पावडर करून घेतली, तर वेगवेगळी ही पावडर करून घेतली, वेगवेगळ्या ताटांमध्ये काढून घेतली. आता यामध्ये एक एक चमचा फक्त मीठ घालायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं. ज्यूस बनवल्यानंतर मीठ घालायचं नाही, तर ही पावडर बनवल्यानंतर शक्यतो किंवा मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं मीठ घालून हे बारीक वाटून घेऊ शकता. आता हे वाटून घेताना मिक्सरचं भांडं थोडंसं गरम होतं, त्यामुळे पावडरसुद्धा थोडीशी गरम होते. सगळ्या प्रीमिक्समध्ये एक एक चमचा मीठ मिक्स करून घेतलं. या तिन्ही पावडर पूर्णपणे थंड झाल्यानंतर एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवायच्या. फ्रीजमध्ये हे ठेवायची गरज नाही, फ्रीजच्या बाहेर कॅबिनेटमध्येच हे आपण स्टोअर करून ठेवू शकतो. फक्त झाकण व्यवस्थित टाईट असायला हवं, त्यामध्ये अजिबात हवा जाता कामा नये, नाहीतर थोड्या दिवसांनी त्याच्या छोट्या छोट्या गाठी व्हायला सुरुवात होते. चवीमध्ये अजिबात फरक पडत नाही. यामध्ये आपण लिंबू पिळून घेतलेलाच आहे, साखर तर भरपूरच आहे, तेच प्रिझर्वेटिव्हचं काम करतात, बाकीचं कुठलंही प्रिझर्वेटिव्ह यामध्ये घालायची गरजच पडत नाही. आता यामध्ये साखर आहे, पावडर बनवल्यानंतर याचा पांढरा असाच कलर दिसतो, पण याचा सरबत बनवल्यानंतर अगदी परफेक्ट रंग येतो. तर या पद्धतीने घरीच हे ताज्या ताज्या फळांचे सरबताचे प्रीमिक्स जर बनवून ठेवले तर बाहेरचे कोणतेही ज्यूस किंवा सरबताचे प्रीमिक्स आणायची गरजच लागत नाही. अतिशय सोप्या पद्धतीने हे प्रीमिक्स बनवून तयार होतात. हां, सुकण्यासाठी दोन ते तीन दिवस लागतातच आणि व्यवस्थित सुकवून घेणं ते सुद्धा महत्त्वाचं आहे, त्याशिवाय हे प्रीमिक्स जास्त दिवस टिकणार नाहीत. सुकण्यासाठी उन्हामध्ये हे ठेवायचं नाही, त्याचं कारण म्हणजे त्याचं कारण म्हणजे यामध्ये साखर आहे. उन्हामध्ये साखर ठेवल्यानंतर गरमीमुळे साखर मेल्ट होईल, सुकणार तर नाहीच, तशीच त्याची कन्सिस्टन्सी राहील. त्यामुळे एखाद्या रूममध्ये असंच हे ठेवून द्यायचं. जास्तीत जास्त तीन दिवस लागतात, तीन दिवसांमध्ये अगदी परफेक्ट हे सुकलं जातं. आता हे प्रीमिक्स वापरून सरबत कसा बनवायचा ते सुद्धा पाहूयात. हे पहा, ग्लासमध्ये पाणी घेतलं, हवं तर बर्फाचे तुकडे टाकू शकता, माठातलं सुद्धा पाणी वापरू शकता. एक ग्लास पाण्यासाठी दोन ते अडीच चमचे हे प्रीमिक्स घ्यायचं. जास्त गोड जर सरबत हवा असेल तीन चमचे प्रीमिक्स वापरू शकता. बाकीचं काहीही घालायची गरज नाही, मीठ सुद्धा यामध्ये आहेच. तर हे पहा, ग्लासमध्ये फक्त थंड पाणी घेतलं, यामध्ये फक्त हे दोन चमचे प्रीमिक्स काढून घेतलं, व्यवस्थित मिक्स करून घेतलं, लगेचच विरघळलं जातं. हे पहा, याचा रंग तुम्ही आता पाहू शकता. पाण्यामध्ये हे प्रीमिक्स टाकल्यानंतर लगेचच मस्त रंग सुद्धा येतो. मोजून दोनच मिनिटात या प्रीमिक्सपासून सरबत बनवून तयार होतात. मार्केटमधले सरबत प्रीमिक्स वापरण्यापेक्षा घरी बनलेलं कधीही चांगलंच. ताज्या ताज्या फळांचं हे आपण बनवलेलं आहे, फूड कलर नाही, प्रिझर्वेटिव्ज नाहीत. या सरबताला सुद्धा ताज्या ताज्या फळांचा तसाच फ्लेवर मिळतो. तीन फळांचं सरबत प्रीमिक्स बनवून दाखवलेलं आहे. एखाद्या किंवा दोन फळांचं बनवायचं असेल तरी सुद्धा हे प्रमाण वापरून बनवून ठेवू शकता. रेसिपी नक्की ट्राय करा, आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.